इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांच्या धमकी प्रकरणी प्रशांत कोरटकर याला 3 दिवस पोलीस कोठडीतच राहावं लागणार आहे. राजारामपुरी पोलीस ठाण्यामध्ये कोरटकरचा मुक्काम असणार आहे. प्रशांत कोरटकर याला न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. तसंच राजारामपुरी पोलीस ठाण्यामध्ये कोरटकर याचा 3 दिवस मुक्काम असणार आहे. या पोलिसांच्या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर सिंह यांनी.
प्रशांत कोरटकर याला न्यायालयाने 3 दिवस पोलीस कोठडी सुनावली. त्यामुळे न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावल्यावर याच राजारामपुरी पोलीस स्थानकामध्ये त्याला ठेवण्यात आलं आहे. राजारामपुरी पोलीस स्थानकामध्ये आता त्याला सर्व प्रकारे चौकशी केली जात आहे. त्याचबरोबर त्याचे अहवालाचे नमुने केले जाणार आहेत. आपण पाहत असाल राजारामपुरी पोलीस स्थानकामध्ये कुणालाही परवानगी नाही. त्याचबरोबर या कस्टडीलाही आता बाहेरून हिरवा पडदा लावलेला आहे. कुणालाही काही दिसू नये किंवा प्रशांत कोरटकर आत असेल, कस्टडीमध्ये असेल. या कस्टडीचं वैशिष्ट्य आहे की कोल्हापूर शहरातील जेवढे आरोपी असतील ते या कस्टडीमध्ये असतात. त्यामुळे या कस्टडीमध्ये आता प्रशांत कोरटकरला ठेवण्यात आलं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे. आज दिवसभरामध्ये त्याचे कधीही आवाजाचे नमुने घेण्यात येणार आहेत. त्यामुळे प्रशांत कोरटकरचा 3 दिवस या ठिकाणी मुक्काम असणार आहे. प्रशांत कोरटकरच्या आवाजाचे नमुने तपासणीसाठी आज कोणत्याही क्षणी पथक येणार आहे. त्याचबरोबर त्याच्याकडे राजवाडा पोलीस स्थानकातले सर्व पोलीस PI असतील, SPI असतील, हे सगळे चौकशी करत आहेत. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.